काय देवीच्या आशीर्वादाने मुलं होतात, हे खरं आहे का? जाणून घेण्यासाठी बघत राहा आरोळी, तुमचं आमचं हक्काचं व्यासपीठ. आपण जर शिर्डीकडून लासलगावकडे जात असाल तर धामोरी फाटा येथून रस्ता सरळ मायगाव देवीकडे येतो. नवरात्रामध्ये मायगाव देवीचे मोठे महत्त्व या ठिकाणी आहे. धामोरी फाटा येथून जाणारा रस्ता अतिशय सुंदर हिरवाईने नटलेला आहे आणि तो रस्ता मायगाव देवीकडे जात असताना नवरात्रीच्या पार्श्वभूमीवर खूप सुंदर अशा देवीच्या मूर्ती या ठिकाणी बघायला मिळाल्या. त्या देवीच्या मूर्ती सुबक आकारामध्ये या कारागिरांनी या ठिकाणी घडवलेला आहे. मूर्ती घेण्यासाठी ग्राहकांची गर्दी या ठिकाणी दिसून आली. खरं म्हणजे नवरात्रीचा हा सर्व पर्व काळ देवीच्या भक्तीने लोक या ठिकाणी तल्लीन झालेले दिसतात. पुढे खळाखळतं पाणी बघून मन मोहून गेले आणि या पाण्याच्या दर्शनानंतर धामोरी गावाकडून मायगाव देवीकडे पुन्हा एकदा प्रवास सुरू झाला. मायगाव देवीकडे प्रवास करत असताना मायगाव देवी फाट्यावरून उजव्या बाजूला अतिशय हिरवाईने सुंदर नटलेल्या रस्त्यांमधून मायगाव देवीकडे जाणारा रस्ता आहे. महर्षी जमदग्नी आणि त्यांची पत्नी रेणुका यांच्या पोटी परशुरामाचा जन्म झाला आणि हे परशुराम पोटात असतानाचे ठिकाण म्हणजे मायगाव देवी. देवस्थान समितीने सुंदर कमान उभारून या ठिकाणी स्वागताची व्यवस्था केलेली आहे. पूर्वीच्या काळी पुरामध्ये मंदिर या ठिकाणी वाहून गेले होते, मात्र ग्रामस्थांनी पुन्हा एकदा प्रयत्नातून सुंदर असे मंदिर या ठिकाणी उभारलेले आहे. या मंदिरावरच्या कळसावरती असणारा भगवा ध्वज निश्चितपणे आपल्या स्वागतासाठी उभा असल्याचं आपल्याला दिसून येतं. चैत्र महिन्यामध्ये पूर्वीच्या काळी कोल्हापूर टाईप बंधारे नसल्याने गोदावरी नदीमध्ये कमी पाणी असायचं आणि बैलगाड्यांमधून लोक या देवीच्या दर्शनासाठी जायचे. चैत्र महिन्यामध्ये खूप सुंदर अशी यात्रा या ठिकाणी भरायची. लाकडी काठोटीसाठी प्रसिद्ध असणारी यात्रा तांब्याच्या भांड्याच्या वापरानंतर ॲल्युमिनियमचे भांडे आणि स्टीलचे भांडे जर या परिसरातील लोकांनी पहिल्यांदा कुठे घेतले असतील तर ती यात्रा म्हणजे मायगाव देवीची यात्रा. वर्षभराचे मसाले घेण्यासाठी या ठिकाणी महिलांची झुंबड असायची आणि वर्षभराची खरेदी मायगाव देवीच्या यात्रेमध्ये मंडळी या ठिकाणी करताना दिसत होती.
आता नवरात्रीमध्ये देखील या ठिकाणी खूप महिला घटी बसतात. घटी बसण्याची तीन तीन पिढ्यांची परंपरा या ठिकाणी आहे. नवसाला पावणारी देवी, जागरूक देवस्थान अशी मायगाव देवीची महती या ठिकाणी आहे. खूप सुंदर मूर्ती आणि परशुराम स्वामी पोटात असताना गर्भारसनाचं महाराष्ट्रातलं एकमेव स्थान या ठिकाणी मायगाव देवीचं आहे. या संबंधी अधिक माहिती जाणून घेण्यासाठी मंदिराचे मुख्य पुजारी श्री अशोकराव भगत साहेब, निवृत्त पोलीस निरीक्षक यांची भेट आम्ही या ठिकाणी घेतली. मायगाव देवी हे खरोखर म्हणजे जागरूक देवस्थान आहे. तर किती सालापासून ते मंदिर मायगाव देवी येथे आहे?
बाराशे सव्वीस सालाच्या पासून ते मंदिर तिथे स्थापन झालेलं आहे. जुनं मंदिर होतं ते, आता ज्या ठिकाणी ॲज it is देऊळ बांधलेलं आहे त्याच्या पाठीमागं म्हणजे नदीच्या काठावर ते मंदिर तिथं होतं. पण ते नऊ नऊ एकोणसत्तरच्या आधी जो पूर आला होता त्या पुरामध्ये ते मंदिर वाहून गेलं होतं आणि मग ते कालांतराने मंदिर ते इकडे समोर बांधलं. तिची जुनी डिगमाळ अजून त्या मंदिराच्या समोरच आहे.
माहूरची रेणुका जिथे गोदावरीच्या किनारी स्थिरावली याच्या बाबतीत काही आख्यायिका आहे का?
हो हो, त्यापूर्वी लोकांची म्हणजे लोकांच्या सांगण्यावरून असं मत आहे का ते पूर्वी एक तिथून बैल आला आणि त्या बैलाच्या पाठीमागे येथून एक पुजारी तिथे जात होता. माहूरच्या माहूरचं अंतर भरपूर असल्या कारणामुळं मग त्या देवीला विनंती करून तो देव बैल इथपर्यंत थांबला आणि सांगितलं आता माझं म्हातारपण झाल्यामुळे मी आता तिकडं जास्त येऊ शकत नाही, त्यामुळं आई साहेबांचं स्थान इकडं स्थापन करण्यात आलं. मग ही माहूरची देवी म्हणून इथं इथं थांबल्या.
माय गर्भारपणातलं महाराष्ट्रातील एकमेव स्थान ही देवी आहे. तर तिच्या नेमकं पोटी कोण आलेलं आहे आणि ते गर्भारपणाच्या स्थानाचे काय महत्व आहे?
इथं परशुराम तिच्या पोटी आहे. त्याचा मुलगा हा परशुराम त्यांच्या पोटी इथं आलेला आहे आणि हे महाराष्ट्रामधलं असं एकच ठिकाणी आई साहेबांच्या पोटी परशुराम दाखवलेला आहे.
आणि ते देवीसोबत ज्या असुराच्या मूर्ती या ठिकाणी दिसतात,
असुराच्या त्यावेळेस महिषासूर मर्दिनी आपण म्हणतो त्यावेळेस दैत्यांचं प्रस्थ असल्या कारणामुळं त्यावेळेस दैत्या आई साहेबांनी इथं धावले त्यावेळेस त्यांनी मारले गेले. पण त्या मरत्या खेपी सांगितलं का बाबा आमचं स्थान तुमचं असू द्या म्हणून आई साहेबांनी दैत्य तो पायाखाली ठेवलेला आहे. म्हणून दैत्याला वाघाने झडप दाखवलेली आहे आणि वाघाच्या झडपीमध्ये दैत्याच्या खांद्याचं रक्त निघालेलं आहे आणि तिथं तो महिषासूर तिथं थांबलेला आहे.
नवसाला पावलेली आई असल्यामुळं एक झोळीत या ठिकाणी बाळ टाकण्याची प्रथा आहे, ती नेमकं काय आहे?
तिथं लोक नवस करतात, आई साहेब तुझ्या परशुराम पुढे तुझ्या पुढे परशुराम आहे तर माझ्या पण पुढे एक परशुराम तू दे, अशी लोक मनापासून भावना व्यक्त करतात. आणि आईसाहेब त्यांच्या नवसाला पाहून तिथं बऱ्याचशा आतापर्यंत लोकांना मुलबाळ झालेला आहे आणि ते मुलबाळ झाल्यानंतर त्या आईसाहेबांनी इथं घेऊन तिच्या ओटीत टाकतात. पण इकडं नवरात्र आणि यात्रा जर भरती त्या टायमाला ते मुलं ओटीत टाकायची प्रथा नाही, कारण गर्दीच्या कारणामुळे ते टाकल्या जात नाही. एरवी ते देवीच्या ओटीत मुलं टाकून लोक आपला नवस पूर्ण करतात.
यात्रा देवीची कधी असते?
चैत्र पौर्णिमा.
चैत्र पौर्णिमेला पूर्वी मंजूर हे महसुली गाव असल्याने हे मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी यात्रा भरते, त्या बाबतीत खूप लोकांमध्ये अजून चर्चा आहे.
हम्म.
नेमकी ती यात्रा कशी भरते?
तिथे यात्रा चैत्र पौर्णिमेला तिथे चैत्र पौर्णिमेला यात्रा भरत असायची. त्या चैत्र पौर्णिमा भरताना पूर्वी नदीला जाण्यासाठी मार्ग नव्हता. अजूनही बनातून येतात काही धांबोरी या साईडला दोनच रस्ते आणि वेळापूर आणि धांबोरी या बाजूला येणारे जे रस्ते आहेत हे दोनच रस्ते होते. अजून बी रस्त्याची थोडी दुरावस्था आहे, पण तरी शासनाने थोडं लक्ष घालून, स्थानिक आमदारांनी लक्ष घालून मंदिर आता रस्त्याची थोडी जरा व्यवस्थित केलेली आहे, पण याच्यापेक्षाही चांगले रस्ते व्हावे अशी पूर्ण पुजारीची गावकऱ्यांची पण इच्छा आहे. त्या
पूर्वी पूर्वी नदीतून बैलगाडीचा प्रवास कसा असायचा?
पूर्वी नदीतून बैलगाडीचं पाणी साठीला जरी पाणी लागलं पण लोक आनंदाने त्यावेळेस पाणी फक्त कमरेवर असायचं. त्यावेळेस पाणी नवरात्राच्या यात्रे टायमाला पाणी कमी असायचं, नवरात्री पाणी जास्त असायचं, पण यात्रेला पूर्णपणे पाणी फक्त गुडघ्यापर्यंत असायचं किंवा कमरेपर्यंत असायचं. तर लोक गाडी बैला धरून पूर्वी पूर्णपणे वाळूचा तो थर असल्यामुळे लोकांना चालायला पण मजा वाटायची आणि गाडी बैल घेऊन लोक जायचे.
वेळापूर आणि मायगाव देवी काठीच्या यात्रेचा नेमका कसा इतिहास आहे?
पूर्वी इथं येळू नावाचा एक असा कार्यक्रम असायचा, वेळू म्हणून असायचा. इथं काठी जर तयार केली, इथं गुफायचे आणि मायगावला ती नेऊन ती सोडायची, म्हणजे ती उनगडायची. मायगावचे आणि वेळापूर गावचे संबंध काय मांडी इकडचे तिकडे लोकांचे रिलेशन जवळचे असल्या कारणामुळं का जर इथं जर ती गुंपली तर ती मायगावला नेऊन सोडत असत. आजही ती प्रथा चालू आहे आणि भरपूर
देवीच्या उजव्या बाजूला जे शंकराचं मंदिर आहे त्याचं दर्शन केल्याशिवाय येथील दर्शन पूर्ण होत नाही अशी एक आख्यायिका आहे.
अगदी बरोबर आहे. त्या मंदिरासंदर्भात असं आहे, पूर्वी जे देव मंदिर वाहून गेलं ते मंदिर वाहून गेल्यानंतर तिथं तिच्या उजव्या हाताला, आई साहेबांच्या उजव्या हाताला शंकराचं मंदिर होतं. हा शंकराचं मंदिर असल्या कारणामुळे ते असले नाही तिथं. मग जेव्हा मंदिर जे नवीन मंदिर बांधलं गेलं, आता हे लेटेस्ट मंदिर आहे, याच्या आधी एक जुनं मंदिर होतं, ते मंदिर बांधलं गेलं तर शंकराचं मंदिर बांधलं गेलं नव्हतं. पण मी सहज एकदा माझ्या गावी वेळापूर या गावी आलो होतो कामासाठी निमित्ताने, तर मला त्याचा साक्षात्कार झाला आणि त्याच्यामुळं मला मी गुरु ब्राह्मणांना विचारून याच्यावरून बुवा असं का घडलं, तर त्यांनी सांगितलं तुम्ही तिच्या उजव्या हाताला शंकराचं मंदिर बांधा. मग मी ते शंकराचं मंदिर तिच्या उजव्या हाताला बांधलं, का माझ्या भरताचं माझ्या उजव्या हाताला असलं पाहिजे, मग ते मंदिर बांधलं. आई साहेबाचं दर्शन घेतल्यानंतर शंकर दर्शन हे घेतलं गेलंच पाहिजे, त्याशिवाय ते दर्शन पूर्ण होत नाही, अशी त्याची आख्यायिका आहे.
नवरात्रामध्ये काही कुटुंबामध्ये तीन पिढ्यापासून देवीसमोर घटी बसण्याची प्रथा आहे, ती नेमकं कशी आहे?
ती लोक नवस करून बुवा जर तिनं एखादा नवस कबूल केला का आई साहेब माझं एवढं काम होऊ द्या, मी तुमचे दोन वर्ष पाच वर्ष सहा वर्ष घटी बसेल, तर त्या अनुषंगाने लोक आपलं नवस पूर्ण झाल्यानंतर तिकडे घटी बसायची प्रथा आहे.
भाविकांना, राज्यातल्या भाविकांना काय तुम्ही काय या ठिकाणी आवाहन करा?
परिसराच्या भागातील जे लोक आहेत त्या लोकांना आई साहेबांची अजूनही डागडुजी करायचा बरेचसे कामं बाकी आहेत. त्याचा रस्ता, तिकडे झाडे किंवा लोकांना दर्शनासाठी जे लोक घटी बसतात त्यांच्यासाठी मोठ्या शेड वगैरे टाकणे, तिकडे पाण्याची व्यवस्था करणे, या अनेक गोष्टी तशा करणं गरजेचं आहे. पण पैशाअभावी हे ट्रस्ट अजून त्याची मंजूर मिळाली आहे, पण त्याला पाहिजे तसा निधी मिळत नाही, त्याच्यामुळं तो केला जात नाही. तसे स्थानिक आमदार काळे साहेबांनी भरपूर प्रयत्न करून चालवले आहे, तो सुद्धा आता आम्हाला मिळण्याची शक्यता आहे. काळे साहेबांचे भरपूर प्रयत्न आहे. तसेच गावकऱ्यांचं भरपूर सहकार्य असतं आणि गावकऱ्यांमुळेच या काही गोष्टी घडून येतात आणि गावकऱ्यांच्या सहकार्यामुळे आता हे देवीचं डेव्हलपमेंट शंभर टक्के होणार. हे भगवतीचा आशीर्वाद सर्व भक्तांवर पूजांवर राहावा, गावकऱ्यांवर पण राहावा आणि तिच्या आशीर्वादाने सगळ्यांचं सुरळीत चालावं अशी आई भगवती चरणी इच्छा प्रार्थना करून माझे शब्द थांबवतो.
आरोळी तुमचं आमचं हक्काचं व्यासपीठ. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडल्यास कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि शेअर नक्की करा.